आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगाव बुद्रुक येथे आज दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी ठीक नऊ वाजता शासन निर्णयाप्रमाणे माजी विद्यार्थ्यांचा संघ स्थापनेसाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विष्णू हेंगडे हे होते. शाळेचे मुख्याध्यापक संतोष देवकर यांनी माजी विद्यार्थी संघ स्थापनाविषयी माहिती दिली. यामध्ये माजी विद्यार्थी संघाच्या माध्यमातून शाळेचा गुणवत्ता विकास, भौतिक विकास करणे विषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मनोज कुरे सर यांनी केले. उपस्थित सर्व माजी विद्यार्थी यांच्यामधून खालीलप्रमाणे माजी विद्यार्थी संघ स्थापना सर्वानुमते करण्यात आली. यामध्ये श्री केदार सुरेश मुसळे यांची माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. संघाचे उपाध्यक्ष म्हणून श्री नवनाथ गजेंद्र राऊत यांची निवड, तसेच कोषाध्यक्ष सोमनाथ रणखांब यांची निवड करण्यात आली. तसेच माजी विद्यार्थी संघाचे सचिव म्हणून शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष कैलास देवकर यांची निवड करण्यात आली. तसेच सल्लागार सदस्य म्हणून श्री दिनेश रोहिदास मांगले यांची, तर सदस्य म्हणून अंकुश अत्रे, विलास ठाकरे, नागेश ठवरे, बाजीराव शिंदे, सुहास कदम, रवींद्र घाडगे, दत्ता ठाकरे, श्रीधर मुसळे, धनंजय रंधवे, राहुल पवार यांची सर्वानुमते एकमताने निवड करण्यात आली. यावेळी शाळेतील शिक्षक Shri Devkar sir, Kasare sir, Kure sir, Bhogil sir, Khot sir, Gaikwad madam उपस्थित होत्या. अशा प्रकारे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगाव बुद्रुक येथे शासन निर्णयाप्रमाणे वरीलप्रमाणे माजी विद्यार्थी संघाची स्थापना करण्यात आली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्री भोगील सर यांनी केले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.